Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठेमहांकाळ.
मिरजेत धारदार शस्त्रे घेऊन फिरणाऱ्या तिघांना अटक. Sangli जिल्ह्यातील miraj शहर पोलिसांकडून इचलकरंजीमधून आलेल्या संशयित तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून दोन कोयते, एक सुरा व दोन चाकू पोलिसांनी जप्त केलेले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे वय वीस, निखिल नितीन कांबळे वय एकोणीस, अभिषेक अमर कांबळे वय वीस, तिघेजण राहणार इचलकरंजी अशी अटक करण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. Sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर यांनी miraj शहरातील गुन्हेगारी समूळ नष्ट करण्याबाबत कारवाई करण्याचे आदेश miraj शहर पोलिसांना दिलेले होते. त्या अनुषंगाने police निरीक्षक किरण चौगुले, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक police निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व त्यांचे पथक miraj शहर police ठाण्याच्या हद्दीत पायी गस्त घालीत असताना मिरजेतील शास्त्री चौक परिसरात तिघेजण मोपेड दुचाकीवर संशयास्पद उभे असल्याचे दिसून आले. या तिघांनाही ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांची अंगझडती घेतली असता त्यामध्ये धारदार दोन कोयते, एक सुरा, दोन चाकू पोलिसांना मिळून आले. पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेतले आहे. त्यांच्यावर miraj शहर police ठाण्यात भारतीय हत्यार अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरच्या कारवाईमध्ये उपविभागीय police अधिकारी प्रणय गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक किरण चौगुले, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक police निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक police फौजदार निलेश कदम, धुमाळ, झाकीर काजी, शक्ती पोकळेकर, गजानन बिराजदार, सचिन सणदी, नितीन मोरे, तेजस लोंढे, राजेश गवळी, सचिन ऐवळे, स्वप्नील नायकोडे यांनी केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे News चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
नमस्कार कवठेमहांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.